शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता अकरावी व बारावी बरोबरच नीट, जेईई आणि सीईटीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपॅक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्ण संधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, चोवीस तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता अकरावी व बारावी साठी रेग्युलर सह नीट, जेईई आणि सीईटी ची तयारी, इयत्ता दहावी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता बारावी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी सतरा सतरा, सत्त्याण्णव तीस तेहतीस ऐंशी झिरो चार.
यांच्या मातोश्री हनुमंतराव यांच्या आपल्याबरोबर टाळ्या वाजवायच्या.
एक्झिक्युटिव्ह या नवीन हॉटेलचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. कार्यक्रमासाठी या उपस्थित अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अंबादासजी पिसाळ साहेब, आमचे सहकारी भास्करराव भैलुमे, अक्षयभाई राऊत, ज्यांनी हॉटेल उभं करण्यासाठी जागा दिली ते संजयजी खराडे मेजर, समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनी, या दुसरे भाषण करण्यासाठी उभा नाही मी, तुम्ही म्हणले तसंच सांगतो. हॉटेल महालक्ष्मीची सुरुवात कुठून झाली हे तुम्हाला सांगण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. वीस वर्षापूर्वी दोन हजार पाच साली मी महालक्ष्मी डायनिंग हॉल म्हणून जहागीरदार कॉम्प्लेक्समध्ये माझं स्वतःच हॉटेल सुरू केलं होतं. आणि हॉटेल धंद्याची सुरुवात करीत असताना हॉटेल धंद्यात असं आहे, आजचा वेटर उद्या नसतो, संध्याकाळी असला तर तो सकाळी पहाटेत निघून जातो, नाही तर मग वेगळाच खेळ होतो. आणि हनुमंत भोसले या धनंजय हॉटेलवरती काम करीत होते. मी चार पाच वेळा त्याच्याकडे गेलो, कारण एक विश्वासू आणि कधी न खडं करणारा माणूस मला हॉटेलमध्ये पाहिजे होता. गेल्यानंतर त्याची माझी एक आठ पंधरा दिवसांनी चर्चा झाली. तो मला, दादा कामाला येतो, इथं थोडी अडचण ही संपल्यावर मी तुमच्याकडे कामाला येतो. त्याच्यानंतर तो आठ दहा दिवसांनी माझ्याकडे कामाला आला आणि महालक्ष्मी डायनिंग हॉल तिथं तो चालत होता. हे चालवत असतानाच आमच्याकडे डेअरी बी होती बाप्पाजी, आम्ही लक्ष्मण पिसाळकडनं खुराक घ्यायचो आणि लक्ष्मण पिसाळचं गोडवान रामदास मांडगे तिथे बेकरीत होतं. आम्ही असं तिथे गाडी भरायला गेलो. मी लक्ष्मणला विचारलं, म्हणलं आली जागा कोणाची? ते म्हणलं रामदास मांडगेंची. आणि हे आपल्याला भाड्याने मिळेल का? कारण त्या कुळधरण रोडला त्यावेळेस कुठलंही एखादंही दुकान नव्हतं. सुरुवात आम्ही केली. रामदास आबा मांडगेंची जागा बघितली, आम्ही भाड्याने घेतली. त्याच्यात बेकरी होती. त्या भाऊभावांची भांडणं झालेली म्हणून त्यांनी बेकरी रामदास आबाला विकली. त्या बेकरीचं भट्टी काढायची ते त्याला काचा लावलेल्या होत्या. ती काढायला आठ दिवस आम्हाला साफ करायला गेली. आम्ही तिथं हॉटेल सुरू केलं आणि ते हॉटेल पण हनुमंत भोसले यांनी जबाबदारीने सांभाळलं सात वर्ष. सात वर्षानंतर रामदास मांडगेचा मुलगा तयार झाला. तो मला, दादा आम्हाला पुढच्या वर्षी आता काय करार करायचंच नाही. म्हणलं ठीक आहे बा, तुला जसं द्यायचं तर, पण आम्ही तुम्हाला काय असेल भाडं वाढवून देऊ. थोडं हॉटेल आम्ही सजवलं होतं, पण तो कसाच ऐकायला तयार नाही. तो म्हणला भाऊ हे आम्हाला खाली करून द्या. त्याच्या अगोदर आमचे बंधू शरद शेलार यांनी ते हॉटेल हानूला चालवायला दिलं होतं, कारण हॉटेल धंद्यात आम्ही कटाळलो. मग हानू म्हणलं बाबा तुम्हाला नसलं करायचं ते मी करतो. आणि ती जसं आहे तसं हॉटेल हानूला दिलं. त्याचे पैसे त्यांनी निश्चित आम्हाला दिले, पण ज्या ह्याच्यावरती आमच्याकडे हॉटेल होतं तसंच ती त्याला चालवायला दिलं. दोन वर्ष त्यांनी चालवलं. नंतर रामदास मुलगा मांडग्याचा मुलगा म्हणला नाही नाही आम्हाला चालू करायचं. त्यांनी ते हॉटेल चालू केलं. त्याच्या अगोदर आम्ही आमचे मस्के पाहुणे इथं आलेत, त्याची जागा भाड्याने घेतली आणि त्या जागेवरती जागा खुली भाड्याने घेऊन हॉटेलचं बांधकाम हानोनी आणि कांतीलाल धुमाळ यांनी केलं. माझ्या हिशोबाने त्या जागेवर दहा वर्ष धंदा आपला झाला असेल. म्हणजे एक प्रामाणिकतेचं काम हानू आणि त्याची मंडळी दोघांनी, आणि नंतर मेवण्याची सात मिळली, सासूबाईची मिळली, सासऱ्याची मिळली, ही सगळ्यांची मिळली. ह्या कुटुंबांनी रात्रंदिवस कष्ट केले. म्हणजे त्या कष्टाला पारा नाही. म्हणजे एवढं कष्ट केलं. म्हणजे ही इमारत उभा राहिली ती निव्वळ कष्टाने. म्हणजे ह्याच्यामध्ये जी त्यांनी कष्ट केलं त्या कष्टावरती आज या ठिकाणी हे लक्ष्मी हॉटेल उभा राहत आहे. निश्चितपणाने.
मध्ये या हॉटेल महालक्ष्मीचं उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. खऱ्या अर्थानं आता सुनीलदादांनी सांगितलं की स्वकष्टाच्या जीवावर एवढी मोठी इमारत या कर्जत नगरीमध्ये यांनी उभा केली, असे धुमाळ आणि भोसले कुटुंबीय, या दोन्ही कुटुंबियाचं मी प्रथमतः सर्व कर्जतच्या नागरिकांच्या वतीनं श्री संत सद्गुरू गोदड महाराजांच्या नगरीमध्ये त्यांचं या ठिकाणी खरंच कौतुक करतो की त्यांनी या कर्जतच्या वैभवात या इमारतीने भर टाकून आपल्या व्यवसायाची सुरुवात केली. त्याबद्दल मी आपणा सर्वांच्या वतीनं यांना या आजच्या या उद्घाटन सोहळ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आज सद्गुरू गोदड महाराजांच्या पंढरीमध्ये पावनभूमीमध्ये हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह या नवीन हॉटेलच्या ठिकाणी उद्घाटन होते.
अशा सुंदर गोड कार्यक्रमाला सर्व नातेवाईक असतील, सर्व कर्जतमधील व्यापारी बंधू असतील, सर्व महिला भगिनी असतील, आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रस्तावित करत असताना आता दादांनी भोसले आणि धुमाळ दोन्ही परिवाराच्या वरती परिवारावरती एक कष्टाचं फळ करीन त्याची पाटीलकी आणि हनूच्या दोन हजार पाचच्या नंतर धुमाळ आणि भोसलेंनी जे कष्ट केलं त्याच्यावरती आता त्यांनी म्हणजे एक फोकस केला. परंतु दादा अतिशय सुंदर असं भोसले परिवार आणि धुमाळ परिवार आहे. माझं सुद्धा धनंजय हॉटेल असताना त्या कार्यकालामध्ये वेटर म्हणून होता हनू, परंतु अतिशय इमानीद्वारे काम करणारा मुलगा होता. त्याच्यानंतर मला सुद्धा हॉटेल बघण्यासाठी कुणी नव्हतं, पण हनू त्या कार्यकालात नवीन एक वेटर म्हणून होता. परंतु मी दोन हजार तीन चारला हॉटेल अशोक डमरेंना विकलं. हनुनी आताच दादांनी सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी कुळधरण रोडला हॉटेल घेतलं, परंतु ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी एक ब्रँड होऊन गेला हनू. हनू किचनमध्ये त्याचे घरचे असतील, स्वतः असेल, जेवायला जायचं म्हटलं तर हनू जर असेल तर हनू एखाद्या दिवशी दोन दिवस जर गावाला गेला तर गिराईक सुद्धा निश्चित काउंटर कमी व्हायचं. हनूचा स्वभाव अतिशय कष्टातून त्यांनी केलेली इमारत आहे, आम्ही जाता येता पाहायचो राशीनला, परंतु असे हॉटेल जेवढे जास्त होतील तेवढं कॉम्पिटिशन असतं, तेवढे धंदे वाढतात. तसं तुम्हाला सांगतो, कर्जत एक सुधारण्याच्या किंवा एक प्रगती पाऊल पुढं टाकत आहे या उद्देशाने अतिशय सुंदर वास्तू, कारण आधी आपल्या लकी हॉटेल आपल्या शेजारीच आहे, म्हणजे एक वैभवात भर पडल्यासारखी अशी वाटायची, परंतु त्याच तोडीस तोड म्हणून या दोन्ही परिवारांनी अतिशय सुंदर या ठिकाणी महालक्ष्मी हॉटेलचं कंस्ट्रक्शन केलं. आणि ज्या सुविधा कर्जत शहरामध्ये समोरच आपण बघितलं एकवीस एकरामध्ये सर्व क्लास वन असतील, परंतु आजच्या ह्या गोड कार्यक्रमाला सन्माननीय जिल्हा बँकेचे संचालक बाप्पाजी उपस्थित आहेत.
या वास्तूचं आणि या हॉटेलच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले बेनवडी, खानवटी वस्ती, कोळवडी, कर्जत सर्वच परिसरातील बंधू आणि भगिनी, आवर्जून उपस्थित असलेले नगरसेवक सुनीलजी शेवाला शेलार, छायाताई शेलार, भास्करराव बैलुमे, अक्षय राऊत, संजयजी खराडे, पोपटराव धुमाळ, नारायण तात्या मेटके आणि त्यातून हा व्यवसाय उभा राहिलेला आहे. यापूर्वी त्यांनी अनेक हॉटेलमध्ये वेटर म्हणून, कुक म्हणून अशी अनेक कामं अनेक ठिकाणी करून त्यांनी या व्यवसायाचा अनुभव घेतला आहे. हल्लीच्या काळामध्ये आपल्या शेतकरी असतील किंवा आपले कुणी कार्यकर्ते असतील, थोडेफार पैसे आले की आपण एखादा व्यवसाय त्या ठिकाणी चालू करतो. चालू करताना छोट्याची सवय आपल्याला नसते, एकदम मोठं काहीतरी करायचं आणि तो व्यवसाय सुरू करायचा. एक तर अनुभव कमी असतो. हल्लीच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपल्या अनेक व्यवसायामध्ये अनेक व्यवसाय बंधू पूर्वीच काम करतात आणि त्यांच्या बरोबरीने आपल्याला काम करायचं आहे. हे काम करीत असताना आपल्या या हॉटेलचा नफा, आपल्या या हॉटेलचं मेंटेनन्स हा सातत्याने जमानावे बरोबर झाला पाहिजे, तरच आपल्याला त्याचा फायदा त्या ठिकाणी होतो. असं न करता अनुभव नसतानाही आपली अनेक लोक हॉटेल त्या ठिकाणी उघडीत आहेत. कर्जत ते मिरजगाव किंवा कर्जत ते नगर या रस्त्यावर दरवर्षी नवीन एक दोन चार हॉटेल चालू होतात आणि काही जुनी हॉटेल दरवर्षी चार दोन जण बंद पडतात. हॉटेल हा व्यवसाय अत्यंत कष्टाचा, अत्यंत सचोटीचा आहे. मूळ म्हणजे या हॉटेलमध्ये काम करणारे वेटर, त्यात काम करणारा कुक म्हणा किंवा आचारी म्हणा, हे अतिशय तत्पर पाहिजेत. प्रत्येक ग्राहकाचं त्या ठिकाणी आपल्या हॉटेलमध्ये आल्यानंतर त्याचं निश्चित समाधान झालं पाहिजे की त्याला परत या हॉटेलचं नाव किंवा हे ठिकाण निश्चित त्या ठिकाणी त्याला आठवलं पाहिजे की इथं जेवण चांगलं मिळतं. म्हणून वारंवार ज्या ज्या वेळेस त्याला या हॉटेलमध्ये येण्याची संधी आपण त्या ठिकाणी आपल्या कौशल्यातून दिली पाहिजे, तरच हा व्यवसाय चांगला चालतो. हॉटेल हा व्यवसाय अतिशय मोठा सातत्य आहे ह्यात. काही अडचण असू, लग्न, हा व्यवसाय काही बंद करता येत नाही. उद्यामध्ये किंवा आपल्या विचारामध्ये न आणता सातत्याने प्रामाणिकपणे व्यवसाय त्यांनी या हॉटेलच्या माध्यमातून करावा. अनेक ग्राहकाचं मन जिंकायचं काम त्यांना आपल्या व्यवसायातून करता येईल, कळलं पाहिजे. त्यातच आपली प्रगती आहे. आपला कस्टमर आपला परमेश्वर म्हणलं तरी चालेल, आपला तो ग्राहक आपल्यासाठी प्रमुख आहे आणि त्याला जपण्याचं किंवा त्याचं मन समाधान करण्याचं काम आपल्या हातात आहे, ते सातत्य आपण करावं. मी या हॉटेलला माझ्या वतीने, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने.
कर्जत तालुक्यातील विश्वासार्ह आणि उच्च दर्जाचा पुरवठादार तिरुपती पत्रा कंपनी आता आपल्या सेवेत. रंगीत कोटेड शीट्स, शेडचे चॅनल अँगल पाईप आणि इतर साहित्य आमच्याकडे Tata Doroshine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांच्या रंगीत कोटेड शीट्स उपलब्ध. तसेच G D Malhotra, Meenakshi, Tata, Lakshmi gold यासारख्या नामवंत ब्रँडच्या चॅनल आणि पाईप देखील मिळतील. गुणवत्ता, योग्य दर आणि वेळेवर डिलिव्हरी आमचे मुख्य उद्दिष्ट. पत्ता राशीन रोड, जिओ पंपासमोर, लकी हॉटेल शेजारी, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर झिरो सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस. आपल्या शेड आणि हार्डवेअरसाठी विश्वासार्ह आणि दर्जेदार पर्याय हवे असल्यास आजच भेट द्या तिरुपती पत्रा कंपनी.